केंद्रीय मंत्रिमंडळाची उद्या सकाळी बैठक होणार आहे. उद्या सकाळी अकरा वाजता पंतप्रधानांच्या सात लोककल्याण मार्ग या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. पहलगाम हल्ल्याबाबत चर्चा होण्याची शक्यता आता या बैठकीत आहे. पहलगाम हल्ल्याबाबत चर्चा करण्यासाठीच एक विशेष अधिवेशन घ्यावं अशी मागणी काँग्रेसने केली आहे. काँग्रेस अध्यक्ष खरगे आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी तसं पत्रच आता मोदींना पाठवलंय. आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांमध्ये या हल्ल्याबाबत युद्ध होणार की नाही ही संदिग्धता जशी लोकांमध्ये आहे तशी राजकीय वर्तुळात सुद्धा आहे. दरम्यान या प्रकरणी एक विशेष अधिवेशन घ्यावं अशी मागणी आता काँग्रेसकडून होते आणि त्या संदर्भात खरगेंनी आणि राहुल गांधींनी एक पत्र मुख्यमंत्री पंतप्रधानांकडे मोदींकडे पाठवण्यात आलेलं आहे. दरम्यान एक महत्त्वाची बैठक उद्या होणार आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. त्यावेळी काय निर्णय होतो, काय चर्चा होते याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण पाहतोय की हल्ला झाला आणि त्यानंतर आता उद्या आठवड्याभरानंतर केंद्रीय मंडळाची एक संपूर्णपणे बैठक होते. दरम्यान काँग्रेसने काही मागण्या केल्या आहेत, एक विशेष अधिवेशन घ्यावं आणि त्यात चर्चा करावी अशी मागणी राहुल गांधींनी केली आहे.